महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अहिल्यानगर या ठिकाणी संपन्न होत आहे. आज दुसरा दिवस आहे आणि सर्वांचं लक्ष आजच्या दिवसाकडं सायंकाळच्या सत्रामध्ये आहे. कारण असं आहे की सकाळच्या सत्रामध्ये ओपन गटातील पहलवानांचे वजन झालेले आहेत मॅट आणि माती दोन्ही विभागातनं आणि सायंकाळच्या सत्रामध्ये 4-4:30ला कुस्त्या होणार आहेत. तर हे लॉट्स आलेले आहेत आत्ता जस्ट आणि लॉट्स कसे असणार आहेत ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. प्रथम आपण माती विभागातल्या कुस्त्यांचं सांगू. 125 kg म्हणजे महाराष्ट्र केसरी ओपन किताबासाठी ही लढत असणार आहे. जालना जिल्ह्यातनं युवराज जाधवला बाय असणार आहे. नागपूरमधनं सय्यद पाशा बाय असणार आहे. कोल्हापूरमधनं शुभम शिदनाळे यांना बाय असणार आहे. हे पहिल्या सायंकाळच्या सत्रातली कुस्ती आहे. आता त्याच्यानंतर कुस्ती असणार आहे पुणे शहराकडनं तानाजी झुंझुरके म्हणजे मुन्ना झुंझुरके विरुद्ध महेंद्र गायकवाड अशी कुस्ती असणार आहे. सर, पहिल्याच
खूप चांगली आहे कुस्ती.
लॉर्ड्समध्ये
लॉर्ड्समध्ये अतिशय चांगली कुस्ती केली Dnyaneshwar Aswale सर आणि खूप कुस्ती चांगली होणार आहे.
होणार आहे.
कारण मुन्ना झुंझुरके सुद्धा चांगला अनुभवी पैलवान आहे, त्यालाही स्पर्धेतला चांगला अनुभव आहे आणि मैदानमधलाही चांगला अनुभव आहे. आणि महेंद्र गायकवाड तर काय स्टार आहे.
स्टार पहलवान फॉर्म मधील पहलवान आहे. पण मुन्ना झुंझुरके पण एक काळ होता आणि आहे. आता पण बरेचशे कुस्त्या चांगल्या केल्या आणि धाडसानं खेळणारा पहलवान.
अगदी बरोबर.
जरी वजन कमी असलं महेंद्र गायकवाडच्या तुलनेनं, उंची वजन जरी कमी असलं, परंतु दिल चालणारा पहलवान आहे.
अगदी बरोबर आहे. तुम्ही म्हणला ती गोष्ट खरी.
हो.
वजन कमी असलं म्हणून काय झालं, शेवट कुस्ती आहे आणि शेवट नसीब तकदीर. आज कुणाचा स्टार आहे ते सायंकाळच्या सत्रात तुम्हाला कळेल. कारण मुन्ना झुंझुरके एक धोकेबाज पैलवान आहे सर. मी अनेक कुस्त्या पाहिलेल्या आहेत, तुम्ही पाहिलेल्या आहेत, त्यामुळं. आणि महेंद्रा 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 605 जे निवेदकांनी नाव दिलेले ते अगदी खरं आहे. आणि त्यालाही स्पर्धेतला चांगला अनुभव आहे. आणि याच अहिल्यानगरमध्ये महेंद्र गायकवाडनं इतिहास घडवला. इथंच छत्रपती शिवराय केसरी कुस्ती स्पर्धेला सोन्याची गदा त्यानं मिळवली.
केसरी झाले. आणि विशेष म्हणजे सर, ही मैदानी मी कधीच कुस्ती बघितलेली नाही.
आणि होणार पण नाही.
हा, म्हणजे अधिवेशनाचं एवढं तात्पर्य की तुम्ही 4 नाही 5 लाख रुपये जरी देतो म्हणलं त्या पहलवानला, ह्या कुस्त्या होत नसत्यात. परंतु अधिवेशनात एक पर्वणी म्हणू शकतो आपण कुस्ती शौकीनांना की ह्या कुस्त्या फ्रीमध्ये बघायला मिळतात.
अगदी अगदी.
आणि ती कुस्ती चांगली होणार आहे. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष या कुस्तीकडे 100% असणार आहे. सायंकाळच्या सत्रात प्रेक्षक भरपूर असणार आहे. वर्धा मधनं जगदीश पेटकर विरुद्ध सांगलीतनं संदीप मोठे. संदीप मोठे पण सर मागच्या वर्षी बघितलं आपण, 3-4 कुस्त्या चांगल्या गेल्या.
खूप चांगल्या कुस्त्या केल्या फुलगावला आणि चर्चेचा विषय तोही ठरला. सांगली जिल्ह्यातला कंटी गावचा पैलवान, गरीब घराण्यातला. आणि आजही हजर झालेला आहे.
गरीबाचा पोरगा, हा.
अनेक पैलवान आलेले आहेत, आपण बघूया. आसोले सर तुम्हाला लॉट सांगतीलच.
आणि त्याच्यानंतर आहे ठाणे शहरामधनं दीपक बदक आणि सातारा जिल्ह्यामधनं गणेश कुंकोले, जे की शाहूपुरीचे आबा म्हणून सगळे उल्लेख करतात. धाडसान खेळणारा पहलवान आहे. मैदानी बघतो खट्ट काटा कुस्त्या करणारे पहलवान, कुठलाही पहलवान असो आणि आपला साधा भोळा स्वभाव. गणेश कुंकोले सोबत कुस्ती असणार आहे. सर, तुम्ही त्या भागामध्ये बऱ्याचशा हे असतो, गणेश कुंकोलेबद्दल काय सांगाल?
खूप चांगला पैलवान आहे. एक म्हणजे मैदानी कुस्ती आम्ही खूप
मला वाटते या वर्षी पहिल्यांदा ओपन मध्ये खेळत असेल का? मागच्या वर्षी काय माहित नाही.
या वर्षी माझ्या मागच्या वर्षी
नाही. निवड चाचणीमध्ये खेळलेला, पण जिल्हा निवड चाचणीला आहे. तर ही कुस्ती चांगली होणार आहे. नवीन नवीन बघायला मिळणार आहेत पहलवान. त्याच्यानंतर धुळेमधनं उमेश अजरकर यांना बाय आहे. धाराशिवमधनं विजय मांडवेंना बाय आहे. विजय मांडवे पण खूप चांगला पहलवान आहे. काही वेळेस मी बघितलं त्यांच्या कुस्त्या, एकदा त्याच्या हाताला लागलेलं, पूर्ण हात निकलेला, त्यातनं इंजुरीतनं सावरून तो परत महाराष्ट्र केसरीला खेळतोय. वाशिममधनं बाला रफिक शेख महाराष्ट्र केसरी यांना बाय आहे आणि हिंगोलीतनं नितीन खंडेवाले यांना बाय आहे. कल्याणमधनं नरेश म्हात्रे यांना बाय आहे. मला वाटते आज एक एकच राऊंड होतील, त्यामुळे यांच्या आता जे बाय दिलेले आहे त्यांच्या कुस्त्या आज तुम्हाला बघायला मिळणार नाही.
एक एक.
त्याच्यानंतर आहे सुमित गवई विरुद्ध पैलवान वेताळ शेळके, जे की अकोल्याचे सुमित गवई आहे, सोलापूर शहराकडनं बहुतेक मला वाटते वेताळ शेळके अशी कुस्ती असणार आहे. वेताळ शेळके सर महाराष्ट्र केसरीचा दावेदार आहे आणि धक्कादायक निकाल देणार आहे. कोणाचं <laughs> म्हणजे काही समजत नाही.
एक खरोखर मैदानी कुस्ती आणि स्पर्धेतल्या कुस्तीतही अतिशय चालणारा पैलवान आहे. तुम्ही सगळ्यांनी मागच्या 2-3 वर्षांपूर्वी सातारच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत त्याच्या कुस्त्या पाहिलेल्या आहेत, त्यामुळे काही विषयच नाही. आजही खेळणारा, संध्याकाळी सुद्धा तुम्हाला त्याची कुस्ती पाहायला मिळेल आणि एक एक कुस्त्या प्रत्येक पैलवानच्या होतील आणि एक एक राऊंड माती आणि मॅट. आता मॅटवरलं
आता हे मातीतले आपण जे लॉट सांगायलो ते मातीतले आणि पुढील जे लॉट्स असणार आहे पैलवान माऊली जमदाडे, जे की अमरावतीमधनं खेळलेले आहेत, आणि श्रीनिवास पात्रुड, जो की दोन्हीची जोड जर बघायची झाली तर माऊली जमदाडे खूप सिनियर आहेत. श्रीनिवास पात्रुड हे मला वाटते 3 वेळेस सुवर्ण पदक आहे गटामध्ये आणि चांगला पलवान आहे, धाडसानं स्पीड आहे कुस्तीमध्ये आणि माऊली जमदाडेंचा तो खूप अनुभव आहे आणि महाराष्ट्र केसरीचा लेवलचा पलवान आहे. एक स्वप्न असते प्रत्येकाचं, कित्येक वर्ष झाले माऊलीदा टॉपमध्ये खेळतात, पण कुठेतरी महाराष्ट्र केसरीला लांब जावं लागलं. परंतु यावेळेस संधी आहे, परत एकदा आपलं नशीब आजमावत आहेत आणि 100% यशस्वी होण्यासाठी प्रत्येक जण पहलवान प्रयत्न करत असतोय. पण ही कुस्ती मैदानी कधीच होऊ शकत नाही.
नाही, होणार पण नाही.
पण हा,
आणि दोन्ही पैलवान चांगलेच आहेत. आणि फक्त मला वाटतं श्रीनिवास पात्रोड याच्या अगोदर गटात खेळलेला आहे, 97ला गोल्ड आहे आणि पहिल्यांदाच ओपन गटातून लढलेला आहे महाराष्ट्र केसरी, त्यामुळं निकाल हा धक्कादायकच लागणार हे आज
आणि यात श्रीनिवास पात्रुडला सुवर्ण संधी आहे की एवढ्या मोठ्या पहलवानासोबत आपण कुस्त्या खेळतोय.
आणि एक पहलवान जिंकणार आहे, एक हारणार आहे, 100% खरं आहे. परंतु आपण चांगल्या कुस्त्या केल्या तर नक्कीच नाव होईल आणि अशी कुस्ती ही पण प्रेक्षणीय आहे. कधी मैदानी होऊ शकत नाही, पण अधिवेशनात ह्या गोष्टी बघायला मिळतात आणि मला वाटते अशा कुस्त्या लोकांनी तिकीट जरी ठेवलं तरी बघायला येणार. अशा कुस्त्या ह्या काही lot's आहेत. विशाल बनकर म्हणजे प्रकाश बनकर सोलापूरनं गेले, त्यांना बाय आहे. पहलवान कोल्हापूरमधनं श्रीमंत भोसले यांना बाय आहे. नाशिकमधनं हर्षद सदगीर महाराष्ट्र केसरी यांना पहिल्यांदा बाय आहे. लातूरमधनं भरत कराड यांना पण बाय आहे. अहिल्यानगरमधनं युवराज चव्हाण यांना बाय आहे. अभिमन्यू फुले अहिल्यानगर यांना पण बाय आहे. त्याच्यानंतर जळगावमधनं गोपाल जाणे विरुद्ध परभणीतनं साकेत यादव अशी कुस्ती आहे. साकेत यादव मागच्या वेळी बऱ्यापैकी त्यांच्या कुस्त्या चांगल्या केल्या साकेत यादव, ते पण चांगले आहेत. मुंबई शहराकडनं उदयसिंह आहेत, तर भंडारा जिल्ह्याकडनं विक्रमसिंह भोसले. विक्रमसिंह भोसले भंडाऱ्याकडनं खेळले. बरं.
खवसपूर.
हा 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 ते त्या जिल्ह्यातनं गेले. मागच्या वर्षी चांगले केले कुस्ती.
चांगले कुस्त्या केल्या.
वय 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 खूप कमी आहे तसं बघायला गेलं तर, कवळा पहलवान आहे, परंतु कुस्त्या चांगल्या केल्या त्यांनी. त्यामुळं नक्कीच वजन सकाळी घेताना काही आपल्याला दिसले नाही, म्हणजे कदाचित लवकर येऊन गेले असतील. तर असे lot's आहेत. आणि संभाजीनगरमधनं दीपक शिंदे यांना बाय आहे. बीडमधनं रमेश बहिरवाळ यांना बाय आहे. पुणे जिल्ह्यामधनं अनिकेत मांगडे यांना बाय आहे. पुणे जिल्हा आकाश रानवडे यांना बाय आहे. रायगडमधनं कुणाल शेळके यांना बाय आहे. ठाणेमधनं प्रतीक भंडारी यांना बाय आहे. कोल्हापूरमधनं अतुल डावरे आणि अनिकेत ठोंबरे आणि अशी कुस्ती यांना. अनिकेत ठोंबरे म्हणजे राघू ठोंबरे का?
हा,
का दुसरं कोण आहे?
तोच असेल तो.
अतुल डावरे विरुद्ध अनिकेत ठोंबरे अशी कुस्ती आहे. अनिकेत ठोंबरे म्हणजे राघू ठोंबरे असेल किंवा कदाचित दुसरं कोण असेल, परंतु अतुल डावरे हे नवव्या दमाचे पहलवान आहेत. म्हणजे पहिल्यांदाच ओपनमधनं खेळलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातनं मोतीबाग तालमीमध्ये सराव करतात. त्यांना पण चांगली संधी आहे ओपनच्या गटामधनं चांगल्या पहलवानासोबत कुस्त्या खेळण्याची. आणि त्याच्यानंतर आहे सुहास घोडके विरुद्ध महारुद्र काळेल. हे पण ह्या कुस्तीबद्दल काय सांगायचं?
सुहास गोडके सुद्धा चांगला आहे. याच्या अगोदर वजन गटात लढलेला आहे आणि महारुद्र काळेल हा मागच्या वर्षी नाही खेळला, पण त्याच्या अगोदर ओपन गटातून लढलेला आहे, माती गटातून. तो इंदापूर तालुक्यातला पैलवान आहे.
त्याच्यानंतर नांदेडमधनं भिवनानी कदम आणि पालघरमधनं संतोष दोरवड यांना पहिल्यांदा बाय आहे. आपले संतोष दोरवड शाहूपुरीचे पहलवान, त्यांना बाय देण्यात आलेले आहे पहिल्या राऊंडमध्ये. त्यांची कुस्त्या जे मला वाटते ते उद्या बघायला मिळतील.
आता जे काय आपण सांगितले lot's, हे सगळे जे माती विभागात आहेत, त्यात एक दोन तीन कुस्त्या चांगल्या प्रेक्षणीय बघण्यासाठी, जे कधी मैदानी होऊ शकत नाही ते तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील.
चांगल्या. खूप, खूप चांगलं.
ती म्हणून सुवर्ण संधी आहे. आता मॅट विभागातनं बघूया की कोणकोणते lot's असणार आहे, कोणाच्या कुस्त्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर नाशिक विभागातनं मोहम्मद साहेब यांना बाय आहे, ठाणेमधनं साईनाथ यांना बाय आहे, मुंबईमधनं सतपाल शिंदे यांना बाय आहे, कोल्हापूरमधनं तेजस मोरे यांना बाय आहे. बाय म्हणजे ते उद्या कुस्त्या, आज कुस्त्या नसणार आहे, ते उद्या समोरचे जे काही विजेते पहलवान होणार आहे, जे lot's पडले त्यांच्यासोबत त्या कुस्त्या होणार आहे. ते उद्या तुम्हाला अपडेट दिलं जाईल. धुळेमधनं हर्षवर्धन, पुढं काय अर्ध लिहिलेलं आहे, त्यामुळे काय करणार, हर्षवर्धन म्हणजे हर्षवर्धन सदगीर नाही आहेत, दुसरे असतील. हर्षवर्धन आणि मुंबई शहरात बालाजी मेटकरी यांची कुस्ती असणार आहे मॅट विभागातनं. आणि सतीश मुडे यांना बाय देण्यात आलेला आहे, गोंदिया शहराकडनं खेळत आहेत. आणि ठाणे शहरमधनं विपुल परब यांना बाय आहे, भंडारामधनं महिपाल यांची लवा यांना बाय आहे, रायगडमधनं चेतन शेळके यांना बाय आहे, सोलापूर शुभम माने यांना बाय आहे, नंदुरबारमधनं धनाजी कोळी यांना पण बाय आहे, चंद्रपूरमधनं ओम सिंग विरुद्ध धाराशिवमधनं बिरज बावस्कर यांची कुस्ती असणार आहे मॅट विभागातनं आजच्या सत्रामध्ये. पुणे जिल्हा प्रतीक देशमुख, परभणी वैभव माने यांची पण आज कुस्ती असणार आहे. वैभव माने आणि शुभम माने हे दोघं भाऊ आहेत आणि दोघं भाऊ महाराष्ट्र केसरीसाठी ओपनमधनं खेळत आहेत. चांगले पहलवान आहेत, जे की कन्हेरचे पहलवान आहेत. सरासरी lot's तुम्हाला या लक्षात आहे, दोघंही मॅटवरनं खेळलेले आहेत. भारत पवार सांगली यांना बाय देण्यात आलेला आहे. जालना जगदीश चरावंडे यांना बाय देण्यात आलेले. पुणे पृथ्वीराज मोहोळ यांना बाय देण्यात आलेले आहे. पृथ्वीराज मोहोळ मागच्या वेळेस मातीतनं खेळले वाटते, यावर्षी मॅटमधनं खेळले.
मातीतनं खेळले. मॅटवर.
मॅटवरनं.
नाही, फुलगावच्या अधिवेशनमध्ये मातीतनं खेळला आणि धाराशिवच्या अधिवेशनमध्ये मॅटवर खेळला.
मॅटवर. दोन्हीमध्ये सुद्धा पृथ्वीराज मोहोळ चांगला आणि सर महाराष्ट्र केसरीचा दावेदार आहे तो पहलवान.
तरबेज. आहे, 100%.
नव्या दमाचा, एकदम म्हणजे कमी वय आहे, ताकद पावर आहे आणि संयमी चांगला गुणी पहलवान आहे. आणि पुणेकरांची त्यांच्याकडे, मुळशीकरांची आशा नाही आहे की महाराष्ट्र केसरीची गाथा त्यांच्या माध्यमातून मिळावी.
मुळशीकरांचीच नाही, सगळ्या महाराष्ट्राची अपेक्षा आहे की पृथ्वीराज मोहोळनं काहीतरी पराक्रम करावा 2025च्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत.
तर पहिल्या राऊंडमध्ये त्यांची काही कुस्ती बघायला मिळणार नाही आजच्या सत्रामध्ये, त्यांना बाय देण्यात आलेला आहे. चेतन रोपळे बाय आहे, अकोला सिद्धांत गवई बाय आहे, बीड वैजनाथ कदम बाय आहे. कोल्हापूरमधनं पहलवान समीर देसाई विरुद्ध सोलापूरमधनं रामचंद्र कांबळे आहे, अशाला अर्ध लिहिलेलं आहे, पूर्ण लिहिलेलं नाही नाव, रामचंद्र कांबळे कदाचित यांचे आहे.
कांबळे.
मॅट विभागातनं कुस्ती मला वाटते गेले अनेक वर्ष पहलवान समीर देसाई हे मॅटवरनं ग्रिकोचे पहलवान आहेत तसे, परंतु ते दोन्हीकडे खेळतात. त्यांनी मॅटवरनं त्यांची कुस्ती आज बघायला मिळणार आहे. हिंगोलीमधनं हनुमान निरगुडे, सोलापूरमधनं सागर खरात अशी पण कुस्ती आहे.
आणि सातारामधनं तुषार ठोंबरे, तुषार ठोंबरे आपण म्हणले ते ठोंबरे वेगळे आहेत, तुषार ठोंबरे म्हणजेच राघू ठोंबरे यांना बाय आहे. जळगावमधनं बबलू चव्हाण यांना बाय आहे. प्रसाद सस्ते पिंपरी चिंचवडमधनं यांना बाय आहे. कोल्हापूर सुशांत तांबुळकर यांना बाय आहे. वर्धा हर्षल झामरे यांना बाय आहे. पुणे शहर हर्षद कोकाटे बाय आहे. म्हणजे पहिलवान माऊली कोकाटे यांची आज कुस्ती बघायला मिळणार नाही. मला वाटलं ती पण कुस्ती चांगली होईल, कोणासोबत तरी येईल, ती पण आजच्या सत्रात बघायला मिळेल, परंतु त्यांना बाय देण्यात आलेला आहे. नांदेडमधनं शिवराज राक्षे आणि राहुल सूळ वाशिममधनं ही कुस्ती सर. <laughs> नांदेडमधनं दोन वेळेस महाराष्ट्र केसरी झाले, आता तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होतील आणि डीवायएसपी व्हावं असं त्यांच्या चाहत्यांचं म्हणणं आहे कुस्ती शौकीन. आणि धक्कादायक निकाल पण कदाचित लागू शकतो, परंतु राहुल सूळ आणि आपलं शिवराज राक्षे एकाच तालमीचे, एक गुरु एक सर्व तालीम. आणि तसं बघायला गेलं तर उंची, तब्येत शिवराज राक्षे यांची खूप आहे. पण राहुल सूळच्या याच्या बाबतीत बोलायचं
राहुल सूळ नौखा आहे आणि शिवराज राक्षे अनुभवी आहे.
पण राहुल सूळ मैदानी बरेचसे स्पर्धेतील पण कुस्त्या चांगल्या केलेल्या आहेत. पण बघू आपण एक प्रत्येकाची ताकद काय आहे ते आजमावण्याचं क्षण, संधी प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. ही आजच्या सत्रात कुस्ती बघण्यासारखी आहे, शिवराज राक्षे विरुद्ध राहुल सूळ. तर यवतमाळमधनं यश काळे बाय दिलेला आहे. अहिल्यानगर सुदर्शन कोतकर, म्हणजे गावचेच म्हणायचं, आता जिल्हा गाव म्हणलं ते एकच आहे, त्यांना बाय देण्यात आले. लातूर प्रसाद शिंदे बाय आहे. छत्रपती संभाजीनगरमधनं विनोद इंगळे बाय आहे. तर एकंदरीत असे लॉट्स आहेत. सर, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला तर बक्षीस खूप चांगलं ठेवण्यात आलेलं आहे. तुम्हाला कोण होईल असं वाटतंय महाराष्ट्र केसरी?
नाही, कुस्तीचा निकाल किंवा कोण महाराष्ट्र केसरी होईल सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही. आणि सांगणं पण आपल्या तुम्हाला आम्हाला योग्य वाटत नाही.
शेवट कुस्ती आहे, आपण प्रत्येकाने एक अंदाज बांधलेला असतो आणि एक प्रत्येक वर्षी एक नवीन चेहरा तुम्हाला आम्हाला सगळ्यांना नवीन बघायला मिळतो. त्यामुळं ज्याचं नशीब, ज्याचं तकदीर, तो 2 फेब्रुवारीला आपलं नशीब आजमावेल आणि महाराष्ट्र केसरी नवीन चेहरा बघायला मिळेल का महाराष्ट्र केसरी डबल महाराष्ट्र केसरीची गदा घेईल का डबल महाराष्ट्र केसरी ट्रिपल महाराष्ट्र केसरीची गदा घेईल का उपमहाराष्ट्र केसरी झालेला पैलवान महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेईल, हे 2 तारखेला तुम्हाला सगळ्याला पाहायला मिळेल.
आणि गेले 2 दिवसापासून पैलवान सिकंदर शेख आणि पैलवान किरण भगत यांच्याबद्दल संभ्रम अवस्था होती की कन्फ्युजन होतं खेळणार आहे. आज ते कन्फ्युजन दूर झालेलं आहे. पैलवान सिकंदर शेख आणि पैलवान किरण भगत या स्पर्धेमध्ये खेळणार नाही.
कमीत 300-400 Aswale सरांना 2 दिवसात फोन आले असतील.
हे अधोरेखित झालेलं आहे.
प्रत्येक निवेदकाला विचारत असतील प्रेक्षक, सिकंदरचे चाहते असतील, किरणचे चाहते असतील, आणि ते आज सगळ्यांना कळालेलं आहे, समजलेलं आहे. हे दोन्ही पैलवान आजच्या या स्पर्धेत खेळू शकत नाहीत. Aswale सरांनी मगाशीही सांगितलेलं आहे की पायाच्या दुखापतीमुळं सिकंदर शेख आणि किरण भगत यांनी यावर्षी थोडंसं विश्रांती घेतलेली आहे. पुढच्या वर्षी निश्चित हे दोन्ही पैलवान परत तयारी करून या स्पर्धेला उतरतील, मैदानी ते उतरतील.
पण एक यात थोडंसं विश्लेषण करावं असं वाटते सर, की महेंद्र गायकवाड, शिवराज राक्षे, सिकंदर शेख ह्यांच्या कुस्त्या, माऊली कोकाटे ह्यांच्या कुस्त्या आपापसात व्हावं असं प्रेक्षकांची इच्छा असते. ते इच्छा पूर्ण झालेली नाही, कारण सिकंदर शेख सोबत माऊली कोकाटे यांची कुस्ती घ्यावी, महेंद्र गायकवाडची कुस्ती घ्यावी वाटत नव्हती.
होईल, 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 100% होईल, होईल.
परंतु ह्या स्पर्धेमध्ये ह्या कुस्त्या कदाचित बघायला मिळतील असं प्रेक्षकांना वाटत होतं, पण ती खेळलं नसल्यामुळे ह्या परत एकदा पुढच्या स्पर्धेसाठी प्रतीक्षा करावं लागेल असं प्रेक्षकांना वाटतंय.
नाही सर, तुम्ही जे आत्ता बोलला ते खरं आहे की सगळ्या कुस्ती शौकीनांना एक आनंदाची बातमी सांगतो, एक कळालेली आहे की इंदापूर तालुक्यात निराविमा सहकारी साखर कारखान्यावरती प्रत्येक वर्षी 25 फेब्रुवारीला माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब कुस्तीचं मैदान घेतात, फार मोठं मैदान घेतात. आणि यावर्षी अशी एक बातमी समजलेली आहे की पैलवान महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आणि पैलवान माऊली कोकाटे यांची कुस्ती घ्याय म्हणजे ठरवायचं चाललेलं आहे आणि ही कुस्ती व्हावी असं कोणाला वाटतं ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि या दोघांनीही कुस्ती करावी असं आम्हाला सगळ्या निवेदकांना, सगळ्या यूट्यूबरांना, सगळ्या कुस्ती शौकीनांना वाटतंय. कुस्ती करा, कारण सगळ्या कुस्ती शौकीनांची इच्छा आहे की तुम्ही दोघांनी आमने सामने आलं पाहिजे.
आणि या व्हिडिओच्या माध्यमातून माझी एक भावना दाखवतो किंवा प्रत्येक कुस्ती शौकीनांची, आज बऱ्याचशा कुस्त्या घेताना पहलवान किंवा या गोष्टी टाळाटाळ होत्या. जर ह्या कुस्त्या आपण एक 2-4 वर्षाचा पिरियड असतोय त्यांचा, जर ह्या कुस्त्या नाही बघितलं तर आपण आयुष्यभर आपल्याला खंत वाटणार की ह्या पहलवानासोबत ह्या पहलवानची कुस्ती कधीच झाली नाही. आणि एक आहे, दोन पहलवानापेक्षा एक जिंकणार आहे, एक पडणार आहे, त्यात काही हे होणार, पण तो असं हे नाही की ह्या कुस्त्या व्हायला पाहिजेत. आज किरण भगत आणि सिकंदर शेखची ही कुस्ती कधी झाली नाही, बघायला मिळाली नाही, आता भविष्यात बघायला मिळेल असंही वाटत नाही. पण ही जी खंत आहे,
नाही, नाही, मिळणार नाही असं होणार नाही. किरणने तयारी केली तर 100% बघायला मिळेल. किरण खेळला, सिकंदर खेळला तर का बघायला काय मिळणार नाही.
पण त्यांनी मनापासून खरोखर ह्या सगळे जे प्रेक्षकांची इच्छा असते ते पूर्ण करायला पाहिजे, कारण की खूप म्हणजे प्रेक्षक त्याला आतुरतेनं वाट बघत आहेत आणि सोन्याचे दिवस आणण्याचे हे पहलवानांच्या हातात असतंय. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच अपडेट देतोय. बऱ्याचशा गोष्टी आहेत तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जाईल. सरांचा आपली कुस्ती हे यूट्यूब चॅनल आहे, जुन्या कुस्त्या बघायला मिळतात, नवीन अपडेट आहेत. आम्ही 4 दिवस आहोत, त्यांच्या चॅनलला आपण व्हिजिट करा, सबस्क्राईब करा. आणि तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढील एखाद्या अशाच भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.